पाचोरा तालुक्यातील कडेवडगाव येथे पावसाच्या रुद्ररूपामुळे अतोनात नुकसान. कडेवडगाव येथे ढगफुटी सदृश्य आदी महाभयानक अशी पर्जन्यवृष्टी झाल्याने नदीला महापूर आला. या महापुरामुळे नदीकाठच्या लोकांना आपले घर सोडून बाहेर स्थलांतरित व्हावं लागलं. त्याचप्रमाणे या महापुराच्या अतिपावसाने शेत आणि तोंडाशी आलेली पिके देखील वाहून गेलेली आहेत. शेतकरी परमेश्वर नाना यांचा एक बैल मृत पावला. रमेश श्रावण तडवे यांचेसह अनेक शेतकऱ्यांची गुरे देखील वाहून गेली. गुरांच्या पत्र्याचे शेड, चारा या गोष्टी, गोडाऊनमधील धान्य देखील वाहून गेलेले आहेत. रघुनाथ भास्कर पाटील यांच्या बकऱ्या देखील वाहून गेल्या. त्याच पद्धतीने अनेक कुटुंबांचे अन्नधान्य उपयुक्त वस्तू भिजून काही वस्तूंचे अतोनात नुकसान झालेले आहे. मागील बऱ्याच वर्षापासून असा पाऊस कोणीच अनुभवला नाही असे ग्रामस्थ भयभीत होऊन सांगत आहेत. जो तो रात्रीच्या अंधारात आपल्या कुटुंबाचे रक्षण करण्यासाठी धावू लागले. तसेच शेतीमध्ये अनेक शेतकऱ्यांचे शेतही वाहून गेले. यामध्ये अतुल पाटील यांच्या कृषी केंद्राच्या साहित्याचे देखील नुकसान झालेले आहे.
हे बी घे, हे बी घेऊन घे, बाकी सगळं हा परिसर पुरा घेऊन घे.
शेतकरी वर्गाची एकच मागणी आहे, लवकरात लवकर तत्काळ पंचनामे करून शेतकरी वर्गात नुकसान भरपाई द्यावी अशी शासनाकडे विनंती आहे, अशी माहिती कडेवडगाव येथील भाजपा आध्यात्मिक आघाडी तालुका अध्यक्ष संदीप पाटील यांनी दिली. यावेळी तंटामुक्ती अध्यक्ष गजानन पाटील, माजी सरपंच अतुल पाटील, पोलीस पाटील सचिन पाटील, सागर पाटील, गौरव पाटील, इतर ग्रामस्थ उपस्थित होते.
नमस्कार. काल 15 तारखेला ठीक रात्री 11 वाजता अति महाभयानक असा या ठिकाणी पाऊस आपल्या कडेवडगाव परिसरामध्ये पडलेला आहे आणि जणू काही या ठिकाणी ढगफुटी झाली, ढगच फुटला अशा प्रकारचा पाऊस की जे जुने लोक सांगतात की आम्ही आतापर्यंत असा पाऊस आणि असा पूर कधी त्या ठिकाणी बघितला नाही, एवढा महाभयानक असा पूर आमच्या या गावामध्ये त्या ठिकाणी आम्ही बघितला. परंतु या महापुराने आमच्या गावातील अनेक लोकांचं कुटुंब त्या ठिकाणी उद्ध्वस्त केलेलं आहे. खरं तर गावामध्ये जे नदीकाठचे लोक आहे त्यांच्या घरामध्ये पाणी शिरलं आणि त्यांचं उपयोगाचं जे साहित्य होतं, अन्नधान्य असेल, घरातले भांडे असतील, ते सगळं त्या ठिकाणी ओलं होऊन बाकीचे भांडे त्या ठिकाणी वाहून गेले आणि यामुळे त्यांना अक्षरशः रातोरात त्या ठिकाणी स्थलांतरित करावं लागलं. त्यांना घरं दारं त्या ठिकाणी सोडावे लागले. काहींच्या बकऱ्या वाहून गेल्या, काहींचे त्या ठिकाणी बैल वाहून गेले, कोणाचं त्या ठिकाणी आता आमचे भगवान आहे याचा अक्षरशः घोडा त्या ठिकाणी पाण्यामध्ये वाहून गेला. अनेक लोकांचं त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. कोणाचे घरं पडले, कोणाच्या घरात पाणी शिरलं आणि <clears throat> आम्ही आता या ठिकाणी अनेक शेतकऱ्याचं नुकसान झालं. आमचे अतुल भाऊ आहे, त्यांचं गोडाऊनमध्ये आम्ही गेलो तर अक्षरशः मटेरियलनं 1000 गोण्या भरलेल्या आहे, परंतु त्यामध्ये पाणी साचलेलं आहे आणि जवळपास 250, 300, 350 गोण्यांचं त्या ठिकाणी नुकसान झालं. अनेक शेतकरी आणि अनेक त्या ठिकाणी आमचे कुटुंब आहे ते उद्ध्वस्त झालेलं आहे आणि अनेक लोकांचं नुकसान झाल्यामुळे हे जनजीवन हे विस्कळीत झालेलं आहे. आणि म्हणून या निमित्तानं मी शासनास विनंती करत करतो की जे काही शासकीय अधिकारी असतील त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी येऊन पंचनामा करावा आणि जे काही लोकांचं नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरपाई तात्काळ या ठिकाणी शासनाकडून मिळावी अशी या ठिकाणी आम्ही ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो. आणि जे काही आता सुद्धा अजून सुद्धा रात्रभरचा जो पाऊस जवळजवळ 5 घंटे पाऊस चालू होता, धरणं भरले, नद्या भरल्या, परंतु अजूनही पाऊस त्या ठिकाणी थांबायला तयार नाही. म्हणून याची दक्षता त्या ठिकाणी शासनाने घ्यावी. आमचे रमेश तडवी यांचं सुद्धा 3-4 ढोरं वाहून गेले आणि त्यांचं पत्राचं शेड वाहून गेलं, जो मक्का आपल्या कुट्टी भरलेली आहे ती सुद्धा वाहून गेली. परमेश्वर भाऊंचा बैल वारला, अनेक लोकांचं नुकसान झालेलं आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी आमचे हे जो फलाटाचा परिसर आहे अक्षरशः तो रात्री कमरेबरोबर म्हणजे छातीबरोबर पाण्यामध्ये होता आणि त्या लोकांना ग्रामपंचायतीमध्ये स्थलांतरित करण्यात आलं. रातोरात आमचं गाव त्या ठिकाणी झोपलेलं नाही. अक्षरशः सगळे लहान मुलं असतील, मोठे माणसं असतील, महिला असतील, त्या रात्रभर या ठिकाणी जागा आहे. असं या ठिकाणी महाभयानक संकट आमच्या या गावावरती आणि या परिसरावरती आलं. तर या ठिकाणी मी शासनास विनंती करतो किंवा अधिकाऱ्यांना विनंती करतो की तात्काळ लवकरात लवकर पंचनामा करावे. धन्यवाद.